Vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेली आहे रवा आणि आलूची पुरी. तुम्ही बघू शकता, खूप छान क्रिस्पी टमटम फुगलेली आपली आलूची पुरी तयार झालेली आहे. या पुऱ्या खूप वेळपर्यंत टम फुगलेल्या राहतात आणि क्रिस्पी राहतात. तुम्हाला जर अशी recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. लहानांपासून मोठ्यापर्यंत ही पुरी सर्वांना खूप आवडेल. नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी तुम्ही अशा प्रकारे ह्या पुऱ्या तयार करू शकता. त्यासोबत ही मी आलूची चटणीसुद्धा तयार केलेली आहे. आज आपण करणार आहोत crispy rava aloo Puri. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी रवा घेतला, बारीक रवा घेतला, चिली फ्लेक्स, जिरं, 2 हिरव्या मिरच्या, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक उकडलेला आलू, चवीनुसार मीठ आणि गव्हाचं पीठ. आता एका ताटामध्ये आपण एक वाटी रवा घेतला तो रवा टाकणार आहोत आणि त्यामध्ये गरम केलेले पाणी टाकणार आहोत 1.5 वाटी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता रवा आपल्याला फुलण्यासाठी 15 मिनिटं असं ठेवून द्यायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून 2 हिरव्या मिरच्या, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि जिरं हे आता मिक्सरमधून आपण वाटून घेणार आहोत. मिक्सरमधून असं आपण जाडसर हे वाटून घेतलं आहे. आता 15 मिनिटं झालेली आहे. सुजी आपली छान फुललेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक हा उकडलेला आलू किसून टाकायचा आहे. आता यामध्ये आपण किसून आलू टाकलेला आहे. आता यामध्ये आपण जे मिक्सरमधून वाटण काढलं होतं, हिरवी मिरची, जिरं आणि लसणाचं, ते यात टाकणार आहोत. यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद टाकूया, चिली फ्लेक्स टाकूया, कोथिंबीर, मीठ आणि आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार गव्हाचं पीठ टाकणार आहोत. हे सर्व आता एकत्र करायचे आहे आणि मीठ जसं पीठ जसं लागेल तसं आपल्याला आता हे छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. जेवढं पीठ आता आपल्याला गव्हाचं लागेल तेवढं आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर अजूनसुद्धा आपल्याला पीठ लागतं, पीठ आणखी थोडं टाकूया. आता गव्हाचं पीठ यामध्ये टाकून अशा प्रकारे आपण कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण 10 ते 15 मिनटं असंच रेस्ट करण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आपण आलूची चटणी तयार करून घेऊ. आलूच्या चटणीसाठी लागणारे साहित्य: 2 उकडलेले आलू घेतले, हे असे कापून घेतले, बारीक चिरलेली कोथिंबीर, अद्रक लसूण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतले, बारीक चिरलेला कांदा, मसाल्यामध्ये धनिया पावडर, हळद, काश्मीरी लाल मिर्च, मोहरी, जिरं, गरम मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता चटणी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये एक पळी तेल टाकले. तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर अद्रक लसूण छान होऊ द्यायचं आहे. नंतर बारीक चिरलेला कांदा. आता कांदा छान आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत होऊ द्यायचा आहे. कांदा छान आपला झालेला आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकूया. सुके मसाल्यामध्ये हळद 1 चमचा, काश्मीरी लाल मिरची 1 चमचा, 1 चमचा लाल मिरची, गरम मसाला 1 चमचा, धनिया पावडर आता आपण याच्यामध्ये टाकूया. छान मिक्स करूया. आता यामध्ये उकडलेले आलू टाकूया. आता आलू छान मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून 5 मिनिटं चटणी होऊ देऊया. 5 मिनिटं झालेली आहे. चटणी आपली छान तयार झालेली आहे. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण पुऱ्या लाटून घेऊ. आता पुरीसाठी आपण एक कणकीचा गोळा घेऊया.
आणि पुरी छान लाटून घेऊया. थोडंसं तेल लावूया आणि अशा प्रकारे आपल्याला गोल गोल पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे तळायसाठी. यामध्ये तुम्ही तीळ पण टाकू शकता, तीळ पण खूप छान लागतात या पुरीमध्ये. तेल छान तपलेलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. मीडियम फ्लेमवरती आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. आता अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. सर्व पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता खूप छान पुऱ्या अशा आपल्या तयार झालेल्या आहे आणि त्यासोबत आलूची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला जर recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.